नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ आज केळीच्या बागेमध्ये बनवतोय. आता रिसेंटली इथे एक प्लांटेशन झालेलं आहे सध्या प्लॉटमध्ये आणि शेतकऱ्यांची एक अशी समस्या होती की थंडीच्या दिवसामध्ये काय टेम्परेचर लो असल्यामुळं म्हणजे म्हणावं तशी ग्रोथ होत नव्हती अ, झाडांची. नेमकी ही काय प्रक्रिया आहे आणि का बाबा केळीच्या रोपांची ग्रोथ होत नाही आहे, त्याच्यामागची जी समस्या आहे, ओके, त्यावर थोडंसं आपण आता डिटेलिंग थोडं बोलायचं आहे. यामध्ये कोणतंही झाड शेतकरी मित्रांनो हे ग्रो करण्यासाठी किंवा वाढण्यासाठी up to a certain temperature लागतं, म्हणजे त्याला बेसिक टेम्परेचर लागतं, म्हणजे जसं की सत्तावीस अठ्ठावीस डिग्री हे असं एक बेसिक टेम्परेचर त्याला बऱ्यापैकी लागतं, त्याची नैसर्गिक जर वाढ प्रॉपर करायची असेल तर. आता तुम्ही जर बघताय की मागं टेम्परेचर इतकं ड्रॉप झाले होते टेम्परेचर की मध्ये सात डिग्री टेम्परेचर आणि आठ डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला इतक्या लो टेम्परेचर झालं होतं. आणि ह्या लो टेम्परेचरमुळे ॲक्च्युली काय होतं शेतकरी मित्रांनो की झाडातल्या ज्या पेशी असतात आपल्यामध्ये, त्या दोन पेशींच्यामध्ये जी जागा असते, जसं इंटरसेल्युलर स्पेस ज्याला म्हणतो, त्या इंटरसेल्युलर स्पेसमध्ये काही आईस क्रिस्टल तयार होतात आणि आईस क्रिस्टल तयार झाले तर काय होतं की हळूहळू झाडाचं झाडामध्ये जे काही प्रोटीन फॉर्मेशन होत असतं, म्हणजे प्रथिनाची निर्मिती होत असते, ही प्रोसेस ऑटोमॅटिकली स्लो डाऊन होते. त्याचबरोबर काही मेटॅबॉलिक प्रोसेसेस होत असतात ते सुद्धा स्लो डाऊन होतात आणि हळूहळू झाडाच्या ज्या पेशी आहेत त्या तुमच्या म्हणजे बर्न होणे, जळणे अशा वेगवेगळ्या जे दुष् दुष्परिणाम ज्याला म्हणतो शेतकरी मित्रांनो त्या झाडामध्ये होत असतात. त्यामध्ये केळी असेल किंवा कोणतं पीक असेल. आता मेटॅबॉलिक प्रोसेसेसमध्ये जर इन डिटेलमध्ये जर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला माहीत असेल की ॲनाबॉलिक आणि कॅटाबॉलिक नावाचे दोन कॉन्सेप्ट आहेत. आता कॅटाबॉलिक म्हणजे काय, जे झाडामध्ये कॉम्प्लेक्स मोलिक्युल्स तयार झालेले असतात, म्हणजे कार्बोहायड्रेट्स असतील, आपले प्रोटीन्स असतील, लिपिड्स असतील, आर एन ए असेल, डी एन ए असेल, हे काही कॉम्प्लेक्स मोलिक्युल्स आहेत. ते सातत्याने ब्रेकडाऊन करणे आणि इन सिम्पलियर मोलिक्युल्समध्ये त्याला कन्वर्ट करणे, म्हणजे ॲमिनो ॲसिडमध्ये कन्वर्ट करणे, शुगर्समध्ये कन्वर्ट करणे, फॅटी ॲसिड्समध्ये कन्वर्ट करणे, ह्याचं काम हे कॅटाबॉलिझम करत असतं. आणि ह्यातून काही जी एनर्जी आहे ती एनर्जी हार्वेस्टिंग होत असते आणि जी एनर्जी हार्वेस्ट होते ती in the form of A T P म्हणजे ॲडनोसाइन ट्रायफॉस्फेटमध्ये ती एनर्जी स्टोअर होत असते. आणि ही स्टोअर झालेली एनर्जी हे ॲक्च्युली ॲनाबॉलिझम जी दुसरी प्रोसेस आहे ही वापरत असते. तर ॲनाबॉलिझममध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, यामध्ये काही कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स हे सातत्याने बनवले जातात, मेकिंग कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स. यामध्ये कार्बोहायड्रेट्स जे आहेत तुम्हाला बोललो, प्रोटीन्स आहेत, लिपिड्स आहेत, हे सातत्याने बनवले जातात. कशाचा वापर करून की सिम्पलियर मॉलिक्युल्स म्हणजे ॲमिनो ॲसिड्स, आपल्या फॅटी ॲसिड्स असतील, शुगर असतील, ह्यांचा वापर करून काही कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स बनवले जातात. ही जी प्रोसेस आहे कॅटाबॉलिझम आणि ॲनाबॉलिझम, ही झाडामध्ये स्टॉप होऊन जाते टेम्परेचर फार डाऊन झालं तर, आणि झाडाची जी एकंदरीत वाढ आहे ती होत नाही. आता त्याचबरोबर आता केळीसारखं पीक झालं किंवा इतर पिकं आहेत, म्हणजे टोमॅटोसारखं एखादं पीक असेल शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये ज्या जी एनर्जी असेल किंवा त्याचं कार्बोहायड्रेट्स किंवा शुगर असेल, त्याचं रिझर्वेशन जे होतं, साठा असतो, हा साठा ज्या प्रमाणात झाला पाहिजे तो होत नाही. त्याचबरोबर नवीन जी कळी निघते बड, ती नेक्रॉसिस होण्याची शक्यता जास्त असते, जळण्याची शक्यता असते, फ्लॉवरिंग प्रॉपर निघत नाही, ज्या प्रमाणात फ्लॉवरिंगची संख्या असली पाहिजे ती निघत नाही, सेटिंग होत नाही, सेटिंग झाली तर फळांची साईज जशी झाली पाहिजे ती होत नाही. अशा कंडिशनमध्ये तुमचं पूर्ण झाडाच्या एकंदरीत जी कॅनोपी असते, त्याची वाढ असते, सगळ्याच ॲक्टिव्हिटी ह्यामध्ये स्लो डाऊन होतात थंडीच्या दिवसामध्ये. जर टेम्परेचर जर फारच कमी झालं तर, फ्रीजिंग पॉईंटला जर गेलं तर. आणि त्याचबरोबर आता केळीसारख्या पिकामध्ये जर तुम्हाला काय करायचं शेतकरी मित्रांनो, अशी जर कंडिशन असेल तर थंडीमध्ये जे अबायोटिक स्ट्रेसमुळे ही परिस्थिती निर्माण होते, ह्याला जर तुम्हाला कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला काही स्प्रे ह्यामध्ये घ्यावे लागतील. जसं की तुम्ही कॅल्शियम बोरॉन झिंकचा स्प्रे घेऊ शकता. त्यामुळे स्ट्रेसमधून हे स्ट्रेस एलिमेंटमुळे काय होतं की झाड रिकवर होतं ह्यातून. त्याचबरोबर मेगा केल्प नावाचं एक औषध आहे, फार अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं अबायोटिक स्ट्रेस आणि बायोटिक स्ट्रेसमध्ये, आणि <clears throat> त्याची स्प्रे केल्यामुळे सुद्धा झाड हे तुमचं स्ट्रेसमधून बाहेर निघायला चांगल्या पद्धतीनं तुम्हाला त्या झाडाला ते मदत करत असतं. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला ह्यामध्ये करावे लागतात आणि त्यातून तुम्हाला मग एक चांगल्या प्रकारचा रिझल्ट शेतकरी मित्रांनो त्यामध्ये भेटतो. जर हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.